इस्रोच्या चांद्रयान 3 या ऐतिहासिक मोहिमेमुळे जगाबरोबरच भारतातील युवा संशोधकांच्या मानसिकतेत सकारात्मक बदल घडला आहे. नव अभियंते आणि विद्यार्थ्यांनी मोठी स्वप्ने पाहावीत आणि स्वप्नांच्या पूर्ततेसाठी परिश्रम घ्यावेत. देशाच्या अंतराळ संशोधनामध्ये योगदान देण्यासाठी विद्यार्थ्यांनी प्रेरित असणे गरजेचे आहे. एकूणच संशोधन कार्यात विद्यार्थ्यांनी सहभाग घेणे, त्यायोगे देशाच्या विकासाला हातभार लावणे अत्यावश्यक आहे, असे प्रतिपादन Tata Institute of Fundamental Research, Mumbai येथील प्रख्यात वैज्ञानिक अधिकारी डॉक्टर बी सत्यनारायण यांनी केले. IEEE, IIC आणि एलाइट फोरम यांच्या संयुक्त विद्यमाने गोपाळपूर, तालुका पंढरपूर येथील स्वेरीज कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमध्ये पहिला राष्ट्रीय अंतराळ दिन 2024 उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी वैज्ञानिक अधिकारी डॉक्टर बी सत्यनारायण यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी स्वेरीचे संस्थापक सचिव आणि कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगचे प्राचार्य डॉक्टर बी पी रोंगे हे होते. नवोपक्रमाची जोपासना, भारतीय विद्यार्थ्यांना सशक्त करण्यामध्ये इस्रोची भूमिका या विषयावर वैज्ञानिक अधिकारी डॉक्टर बी सत्यनारायण यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. यामध्ये स्पर्धात्मक कार्यक्रम, पोस्टर सादरीकरण, मॉडेल सादरीकरण यातून विद्यार्थ्यांनी सर्जनशीलता आणि तांत्रिक कौशल्य प्रदर्शित केले. स्पर्धेचे परीक्षण आशिष मार्कंडेय यांनी केले. उपक्रमाने केवळ भारताच्या अंतराळ क्षेत्रातील कामगिरीचाच सन्मान नाही केला, तर विद्यार्थ्यांमध्ये या अद्ययावत आणि सतत विकसित होणाऱ्या क्षेत्रात करिअर करण्याचा उत्साह निर्माण केला. अध्यक्षीय भाषणात स्वेरीचे संस्थापक सचिव डॉक्टर बी पी रोंगे यांनी विद्यार्थ्यांनी अंतराळ क्षेत्रातील नोकरीच्या संधीचा फायदा घेऊन राष्ट्राच्या विकासासाठी भरीव योगदान द्यावे, असे आवाहन केले. स्वेरीमध्ये पहिला राष्ट्रीय अंतराळ दिन विविध उत्साहात आणि विविध उपक्रमांचे आयोजन करून साजरा करण्यात आला. मॉडेल सादरीकरण या उपक्रमामध्ये राधिका कालिदास आटकळे आणि पोस्टर सादरीकरणामध्ये साक्षी धनाजी शिंदे यांनी प्रथम क्रमांक पटकावला. विजेत्या विद्यार्थ्यांना पारितोषिक आणि प्रमाणपत्र देण्यात आले. उपप्राचार्य डॉक्टर मीनाक्षी पवार यांच्या नेतृत्वाखाली विभागातील इतर प्राध्यापकांच्या सहकार्याने हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी डॉक्टर हर्षवर्धन रोंगे, डॉक्टर सुमंत आनंद यांच्यासह इतर प्राध्यापक उपस्थित होते. कार्यक्रमाचे समन्वयक म्हणून प्राध्यापक एस एस गावडे, प्राध्यापक एस आर वाघचौरे यांनी काम पाहिले. सूत्रसंचालन डॉक्टर नीता कुलकर्णी, दिवाकर नळे यांनी केले, तर विद्यार्थी अधिष्ठाता डॉक्टर महेश मठपती यांनी आभार मानले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.